दक्षिण मुंबईतील मतदारसंघावरून महाविकास आघाडीमध्ये बेबनाव होण्याची शक्यता दिसतेय, कारण शिवसेनेच्या या जागेवर आता Congress नं दावा केलेला आहे. देवरा कुटुंब या मतदारसंघात 50 वर्षांपासून काम करत आहे, त्यामुळे ठाकरे सेनेनं केलेला दावा चुकीचा आहे असं मिलिंद देवरांनी म्हटलंय. आम्ही कुणाच्याही लाटेत निवडून आलेलो नाही असाही टोला त्यांनी यावेळेस ठाकरेंना लगावलेला आहे.
ही जागा दक्षिण मुंबई सीट परंपरेने Congress कडे आहे आणि देवरा परिवार 50 वर्षापासून दक्षिण मुंबईची सेवा करत आहे. आम्ही कोणत्याही लाटेत निवडून आलेलो नाही. काम आणि नात्याने हा मतदारसंघ जिंकला आहे. कोणीही सार्वजनिक विधाने आणि दावे करू नयेत आणि जर एखादा पक्ष औपचारिक चर्चा पूर्ण होईपर्यंत थांबायला तयार नसेल तर Congress ही जागावर दावा करू शकते आणि उमेदवारांची घोषणा करू शकते.